नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये आपण मासे खूप चांगल्या प्रकारात छान मिळतात, स्वस्त पण मिळतात आणि ते खाल्ले पाहिजे, कारण आपण चिकन मटन तर नेहमीच खातो, पण थंडीच्या दिवसामध्ये मासे खाल्लेले खूप चांगले. तर त्याच्यासाठी मी आज मार्केटमधून छान असे ओले बोंबील आणलेत आणि ओले बोंबीलसुद्धा स्वच्छ धुवून वगैरे मी घेतले. आणि नेहमी आपण बोंबील फ्राय करतो, पण आज मी तुम्हाला ओल्या बोंबलाचं कालवण कसं करायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी मी इथे ओले बोंबील घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ असे साफ करूनच मी आणलेले आहेत. आणि त्याच्यात आपण काय करणार आहे, याचे आपली घरात जी सुरी असते त्या सुरीने असे फक्त याचे आपण तुकडे करायचे आहेत, असे अगदी सिंपल तुकडे होतात. हे बघा, या पद्धतीने असे आपण छान असे याचे तुकडे करायचे. मोठा बोंबील असेल तर त्याचे चार करा आणि छोटा असेल तर त्याचे तुम्ही दोन तुकडे करू शकता. असे मी हे तुकडे केलेत. आता मी या सगळ्या बोंबीलचे असे छान तुकडे करून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बोंबीलचं कालवण करायला अगदी कमी वेळ लागतो, अगदी मोजून बोंबील तर ओले बोंबील तुम्हाला माहिती आहे, ओले बोंबील हे पटकन शिजतात. म्हणजे आपल्या कालवणाला फक्त जी तयारी आहे त्याच्यासाठी दहा मिनटं आणि कालवण उकळायला दोन मिनटं. अशा प्रकारची ही रेसिपी अगदी झटकीपट पटकन होणारी आणि आयत्या वेळेला घाईच्या वेळेलासुद्धा झटकीपट होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी सगळे बोंबीलचे तुकडे करून घेते अशा पद्धतीने. आता इथे मी सगळ्या बोंबीलचे सगळे तुकडे करून घेतले, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने स्वच्छ छान धुवून आणि कापून घेतलेले. आता मी बाजूला ठेवते आणि आपल्याला कालवणासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे आता आपण ही कश्मीरी मिरची लाल पावडर आहे, फक्त कलरसाठी, हळद आहे, अगदी कमी साहित्य आहे. हा माझ्याकडे मालवणी मसाला होता म्हणून, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही या मसाल्याच्या ऐवजी घरचा मसाला किंवा कुठलाही मसाला वापरू शकता, पण माझ्याकडे मालवणी होता म्हणून मी मालवणी घेतला आहे. इथे मी कोकमचं आगळ घेतलेलं आहे. याच्या जागेवर जर तुमच्याकडे कोकमचं आगळ नसेल तर तुम्ही इथे चिंचे जरा गरम पाण्यात भिजवायची आणि चिंचेचं पाणीसुद्धा टाकू शकता. आणि याच्यामध्ये मी फक्त आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली. इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. चवीपुरतं मीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आपल्याला जे कालवणाला तेल लागणार आहे ते तेल घालून घेतले. सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, हे कश्मीरी लाल मिरच पावडर आहे, ही याच्यामध्ये घालून घेऊ. ही जास्त तिखट नाही आहे कलरसाठी. हा मालवणी मसाला घातला आहे, हळद घातली आहे, थोडंसं याला परतून घ्यायचं आहे, छान कलर येतो आणि सुवाससुद्धा छान येतो. आणि हे आपण जे वाटण वाटले फक्त याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, आलं आणि एक हिरवी मिरची एवढंच वाटण आपण याच्यात घेतलं आहे की नाही. अगदी कमी साहित्य आणि पटकन होणार. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. अतिशय सुंदर हे बोंबीलचं कालवण लागतं. करायला एकदम सोपी, साहित्य कमी. आपले मसाले जळायला नको म्हणून मी थोडं पाणी घालते. थोडंसं मसाल्याचं तेल सोडलं मसाल्याने की आपण अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला जेवढं भाजीला लागतं तेवढं आपण मीठसुद्धा घालायचं आहे. बोंबीलला ऑलरेडी जास्त मीठ असतं म्हणून थोडं मीठ कमी घाला. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याने छान असं तेल सोडले आणि हे बघा कलर तर अप्रतिम आला आहे आणि भन्नाट असा छान असा अप्रतिम असा सुवाससुद्धा सुटलेला आहे. जास्त वाटण नाही आहे, काही जास्त तामझाम नाही आहे आणि करायला एकदम सोपी आहे. बघा किती छान कलर आला आहे ना. काही नाही, आता आपण काय करायचं आहे, याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. मी थोडंच पाणी घालते आहे कारण तुम्हाला जितकं रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता जर आपला आपण जर बोंबील टाकले तर बोंबीलला ऑलरेडी खूप पाणी सुटतं, म्हणजे तो रस्सा अजून पातळ होतो. म्हणून आपण काय करायचं आहे, घालताना सुरुवातीला पाणी कमी घालायचं आहे. आणि जर तुम्हाला दाटसर पाहिजे तर थोडंसं एक चमच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं, त्यात थोडं पाणी घालायचं आणि पण ते सगळं आधी करायचं आहे, बोंबील टाकल्यावर नाही. आता हा कोकमचा आगळ घेतला आहे तो मी टाकते, म्हणजे छान असा सुगंध पण येतो आणि बोंबीलचा जो वशाळ वास असतो तो कालवणाला येत नाही. हे बघा इथपर्यंत मी असं हे छान घट्ट ठेवले. आता बोंबील टाकलं की अजून ते कालवण आपलं वाढणार आहे आणि पातळ होणार आहे. जर तुम्हाला कालवण खूप घट्ट पाहिजे असेल तर मी अजून एकदा सांगते, तांदळाचं पीठ थोडंसं घ्यायचं चमचाभर, त्याच्यात पाणी घालायचं आणि ती पेस्ट आधीच ओतायची, मग बोंबील टाकायचे. आता आपला रस्सा जरा छान उकळतोय, रस्सा उकळू द्यायचा आहे कारण बोंबील घातल्यावर आपल्याला जास्त कालवण उकळायचं नाही. हे झालं आपलं बोंबीलचं आंबट. याला बोंबीलचं आंबट पण म्हणू शकता, बोंबीलचं कालवण पण म्हणू शकता. अप्रतिम चवीचं असं छानही लागतंय. बघू शकता तुम्ही वरती कट किती छान आलाय. आता हा रस्सा उकळतोय, एक दोन मिनटं आपण ठेवायचे. भाजीला काहीच वेळ लागला नाही, तुम्ही सुद्धा बघू शकताय. हे दोन मिनटं उकळलं की मी बोंबील सोडणार. आता छान असा आपला रस्सा उकळला आहे. आता आपण काय करूया, हे सगळे बोंबीलचे जे आपण करून घेतलेले तुकडे ते याच्यामध्ये सोडून द्यायचे. अगदी हळूवारपणे सोडायचे, लक्षात ठेवायचे कालवण ढवळायचं नाही जास्त. बोंबील नाजूक असतो, तुम्हाला पण माहिती आहे. भाजीला इतका सुंदर कलर आला आहे आणि त्याहून सुवास खूप छान सुटला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकनचं बटन दाबायला विसरायचं नाही. आणि प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जावा. व्हिडिओ बघण्याच्या नादात तुम्ही लाईक करायचं विसरून जाता आणि व्हिडिओला लाईक करत नाही. तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं तर मला कळतं की तुम्हाला रेसिपी आवडली आहे किंवा नाही, आणि अजून काहीतरी करण्याचं मोटिवेशन नवीन यूट्यूबर्सला मिळत असतं.
अशा पद्धतीने आपण आता सगळं हे घालून घेतले आणि अलगद असं फक्त असं रश्श्यामध्ये काय करायचं आहे, त्याला डुबवून ठेवायचं आहे, हलवायचं नाही बिलकुल. फक्त रश्श्यामध्ये बुडेल इतपत मी तिला असं हलवून ठेवते. बघू शकता तुम्ही अप्रतिम असा छान कलर आला आहे. भाताबरोबर तर हे कालवण इतकं छान लागतं, ह्याला बोंबलाचं आंबटसुद्धा म्हणतात. अप्रतिम चवीचं आपलं असं हे बोंबलाचं कालवण आज आपण बनवतोय आणि अगदी कमी वेळेत. आता काय करायचं आहे, ह्याला फक्त दोन मिनटं मी झाकण ठेवते आणि अगदी दोन मिनटं उकळून घेते. आता याला दोन मिनिट ठेवून देते आणि थोडा गॅस बारीक करते. आता दोन मिनिट झालेले आहेत, आपण कालवण उघडून बघूया. हे बघा, छान अशी दणदणीत उकळी आली आहे. मी गॅस बंद करते आणि अगदी हळूवार हाताने फक्त आपण असे बघ फक्त फिरवून घ्यायचं आहे. अप्रतिम असं कालवण तयार झाले. बघू शकता तुम्ही, मगाशी रस्सा कमी होता आणि आता रस्सा वाढलेला आहे. हे बघा, इतपत आपला रस्सा छान असा वाढला आहे. हा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर अतिशय अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने आता आपण हा सर्व करून घेऊया आणि याच्यावर मी छान अशी खूप सारी भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालते आणि आता आपलं हे बोंबलाचं आंबट तयार आहे. रेसिपी आवडली की नक्की लाईक करा, एक व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपलं चमचमीत आणि झटकीपट आणि झणझणीत असं छान असं बोंबलाचं आंबट तयार आहे. याला बोंबलाचं आंबट म्हणा, बोंबलाचं कालवण म्हणा, पण अतिशय सुंदर झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. आणि हो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा ही रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला आवडली का. एक लाईक करा, लाईक केल्याने अगदी आम्हाला छान असं मोटिवेशन मिळतं. आणि चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि पुन्हा अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा. Thank you, bye.